तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आजचा हा सुंदर असा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, कारण मिरजगावला मी माझ्या डोळ्याचा चष्मा बनवायला टाकलाय बरं का मित्रांनो. आता डोळ्याचा थोडासा मला जास्त त्रास आहे मित्रांनो, सांगून पटणार नाही तुम्हाला, पण तरी पण सांगतो मी जो काय माझा त्रास आहे ते. मला ह्या डोळ्याला नंबर आहे मित्रांनो, आणि प्लसमध्ये 2च्या पुढं नंबर आहे मला, प्लस 2.5 नंबर आहे मित्रांनो, प्लसमध्ये 2.5. तर उन्हाळा दिवस चालू झाला आहे आणि आता गॉगल्स टाईप जरा चष्मा बनवा म्हणलं, कारण मोठा चष्मा असला का नाही की उन्हाचा त्रास होत नाही मित्रांनो. आता इथून पुढं ऊन वाढलं, ऊन वाढतं आणि त्या उन्हामुळं मी एक चांगला चष्मा बनवणार आहे मित्रांनो. तर बनवाय टाकलाय, तर आज आणाय जाणार आहे मी मिरजगावला. आता इथून मिरजगाव 20-25 किलोमीटर आहे आपल्या काष्टी शेजारी, काष्टीच्या साईडला कड्या साईडला आहे आम्ही, आणि तिथनं पलीकडे जाणार आहे आता. तर चला पाहूया आपला चष्मा आणूया. तर मित्रांनो आपण वाड्यावर मस्तपैकी नियोजन लावलं, मेंढरं पातीत बितीत सोडून आता आष्टी एसटी स्टँडवर आलोय बरं का. तर आष्टीच्या एसटी स्टँडवर आता आपण एसटीमध्ये बसणार आहे आणि पुढचा प्रवास मिरजगाव प्रवास चालू करणार आहे बरं का मित्रांनो. तर अशा प्रकारचं हे आष्टीचंच बस स्टँड आहे मित्रांनो. या ठिकाणी बसलोय निवांत आणि आता थोड्याच वेळात गाडी आली, आता चला बसूया गाडी. या ठिकाणी गाडीत बसलोय आणि गाडी अशी पांग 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 वाऱ्यासारखी चालली मित्रांनो. तर थोडंसं बाहेरचं वातावरण पाहूया कसं आहे, चला. तर हो का, हे बाहेर असं खिडकीतनं पाहिलं का नाही एकदम सुंदर असं दिसतंय बरं का. आणि लहानपणी एसटीचा प्रवास आणि आता मोठेपणी आपले स्वतःची वाहनं झाले, त्यामुळं काय गाडी प्रवास होतो आणि एसटीतला प्रवास म्हणजे लयच भारी वाटतो बरं का मित्रांनो खरंच. आणि इकडं आमच्या गाडी नसल्यामुळं आम्ही एसटीने ट्रकनी आणि हात करून जातो, पण शक्यतो एसटीने जास्त जातो बरं करून मित्रांनो. तर हो का, या अशा प्रकारचं बाहेरचं हिरवगार वातावरण, पळतं पळतं वातावरण खूपच छान वाटतं बरं का. तर मित्रांनो आपण मिरजगाव एसटी स्टँडवर आता येऊन उतरलोय बरं का. तर या ठिकाणी साफसफाई चालली मस्तपैकी सुंदर अशी. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो पाहतोय आपण खेड्या गावातली लोक, परत शाळेतली मुलं एसटीची वाट पाहतात. तर आपण आता एसटीमध्ये बसलोय मित्रांनो, आपल्या वाड्यावर निघालोय बरं का. आता चष्मा घेतला आणि चष्मा डोळ्याला लावून आपण वाड्यावर निघालोय. आणि तुम्हाला वाड्यावर गेल्यावर सविस्तर मी सुंदर असा मी चष्मा कसला आहे काय आहे सगळं एकदम व्यवस्थित दाखवणार आहे. तर मित्रांनो चला जाऊया आता वाड्यावर डायरेक्ट बरं का. तर मित्रांनो सुंदर असा आपला मिरजगावचा प्रवास झालाय बरं का. तर आता मी मेंढरापाशी आलोय मित्रांनो चष्मा घेऊन बरं का. तर का ह्यो जे डोळ्याला तुम्हाला चष्मा दिसतोय हा चष्मा आणलाय बरं का मित्री, गॉगल्स टाईप आणलाय. आणि उन्हाचा काळा होतो आणि रात्रीचा बाबा सनग्लास होतो, म्हणजे रात्रीचं बी व्यवस्थित दिसतं आणि उन्हाचं बी काळा होतो, म्हणजे बाबा डोळ्याला असं गारवा येतो, गारवा यासाठी. तर बाबा तुम्हाला दाखवतो चष्मा.
या अशा प्रकारचा चष्मा आहे बरं का मित्रांनो. तुम्ही म्हणचाल बाबा हा गॉगल आहे मित्रांनो, चष्मा नाही. तर याचं प्रूफ करण्यासाठी तुम्हाला दाखवतो. हो का, ह्याच्यात पाहू शकता तुम्ही. हो का, झूम होतंय आता इकडं. ट्रॅक्टर दिसतोय मित्रांनो हा. कुठे ट्रॅक्टर? आता ही चष्मा पूर्णपणे काच लावली बरं का. आता इकडं आपण ट्रॅक्टर दाखवणार आहे तुम्हाला झूम करून. हो का, आहे का, आहे का मित्रांनो नंबरचा? तर अशा प्रकारचा सुंदर असा गॉगल मित्रांनो आपण बनवलाय बरं का, नंबरचा गॉगल. तर कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मला. आता सुंदर असा चष्मा दाखवला. बाग्या बोग्यात मेंढरं थांबवली होती. बागा बोगा म्हणजे आवलं पातीच्याच रानात बरं का चारलेलं, तिकडून चारून आणली. आता फुगली तर मेंढरं, तरी पण आता संध्याकाळी ठेप्पा बघितला आपण पातीचं वावर बरं का ह्या ठिकाणी. तर आता त्या रोडच्या खाली आपलं बिराड आहे, तिथं पातीचंच वावर आहे. तुम्हाला इथून झूम करून दावतोय बरं का. हो का, ही आपली गोडी मस्तपैकी चरते ते रोडच्याच कडेला. आणि आता डाळायचे वावरात बोलवायचे ते मेंढरं. तर अशा प्रकारे आपली माळा माळाने माळा माळाने मेंढरं चालली ते. 4-5 दिवस एका जाग्यावर काढले ते. ह्याच दगडावर बसून पाहिला एक व्हिडिओ तयार झालता आपला. चल बोला सत्तर दमान जाऊ वरतून वर लागून काकाची वर लागून बोलावले ते. तर आता 5-5:30 वाजले आहे मित्रांनो. पातीच्या रानात चारून द्यायचे आणि नंतर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो पुढचा. तर ह्या ठिकाणी मित्रांनो मेंढरं चारून फुगून बिगून एकदम सुंदर अशी उभी राहिली. तर हो का, या अशा प्रकारची पात असते रानात. तर ह्या ठिकाणी आपली बायडी आली या. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो?